नमस्कार मंडळी, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये म्हणत होते ना सरप्राईज कुठे, तर ह्या ब्लॉगमध्ये तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. एक लोकेशन आहे, तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हे मंदिर आहे मित्रांनो मढीमध्ये, हे kanifnath महाराजांचं मंदिर आहे. एकदम असं सुंदर असं अप्रतिम मला दृश्य पाहायला भेटतंय. तर इथं असं सांगितलं जातं की फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला kanifnath महाराजांनी संजीवनी समाधी घेतली होती. पाडव्याला दक्षिण गंगा गोदावरी नदीचे पाणी कावडीने आणून पहाटे समाधीवर वाहिले जाते व महापूजा अभिषेक केला जातो. अशा प्रसन्न वातावरणात समाधीचं दर्शन घेऊया आपण, चला. इथं श्री कानिफनाथांचं विश्राम खोली होती, तर ते इथं विश्राम करत होते. या अशा प्रसन्न वातावरणात समाधीचं दर्शन घेतले आणि बाहेर पडलो. या ध्यान मंदिरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर या मंदिरात गेल्यानंतर, प्रवेश केल्यानंतर या मंदिराच्या डाव्या बाजूला ध्यान मंदिराकडे जाण्यासाठी एक गुप्त मार्ग आहे.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे पहा, इथून असं उतरायचंय. हे पहा, अशी शिडी आहे, एवढीच जागा आहे. आता आपण खाली जाऊ.
Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're
महादेवाची पिंड आहे. तर इथं श्री kanifnath Maharaj ध्यानस्थ बसायचे.
इथे असे सांगितले जाते, जेव्हा kanifnath महाराज मढीत आले तेव्हा पवनागिरी नदीच्या काठेवर वाकेश्वराचे मंदिर आहे. हे मंदिर महादेवाचे असून तिथे श्री kanifnath महाराज समाधीला बसायचे. हे इथे श्री नवनाथांचं पारायण होत असतं. हे पहा navnath, हे पहा navnath आहे तिथे सगळे. हे पहा, हे बघा, इथे पारायण करत असतात, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे काका पण इथे पारायण चालू आहे यांचं. हे मंदिर आहे. इथे मंदिराच्या मागच्या बाजूला कानिफनाथांचा जन्म देखावा आहे. इथे असे सांगितले जाते की ज्यावेळेस कानिफनाथांचा जन्म झाला होता त्यावेळेस kanifnath हे हत्तीच्या कानातून बाहेर आले होते. म्हणजे त्यांचा हत्तीच्या कानातून जन्म झाला होता, त्यावरून त्यांचे नाव kanifnath असे ठेवले गेले. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा देखावा आहे हा, अप्रतिम पाहू शकता. ज्यावेळी kanifnath महाराज साधनेला बसायचे त्यावेळेस machindranath देखील इथेच होते. गुरु machindranath देखील त्यांच्याबरोबर समाधीला बसायचे. तिथे ढोल ताशा डफ वाजत असत. त्या आवाजाने मच्छिंद्रनाथांच्या ध्यान साधनेत व्यत्यय यायचा. त्यामुळे machindranath एक दिवस कानिफनाथांना बोलले की माझे इथे काही ध्यान लागत नाही, मी डोंगरावर जातो.
आता आम्ही आलोय kanifnath madhi.
असे बोलून machindranath मयंबा या ठिकाणी गेले.
इथं पार्किंग करतात. इथनं एंट्री आहे.
तर आता आपण मढीतून निघून मयंबा डोंगर म्हणजे machindranath महाराज यांच्या मंदिराकडे जाण्यासाठी निघालो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, हा जो डोंगर आहे आता जो तुम्ही पाहिला, तर तो हा डोंगर मयंबा डोंगर असून इथे machindranath निघून आले होते.
तर आपण आता पोहोचलो आहे मित्रांनो मयंबा डोंगरावर, म्हणजे machindranathांच्या दर्शनासाठी. श्रीमंत भगवत गीतामध्ये उल्लेखाप्रमाणे नऊ नारायण जे होते त्यांनी अवतारी जन्म घेतला होता. त्यामध्ये कवी नारायण जे होते त्यांनी मच्छीच्या पोटी अवतारी जन्म घेतला. त्यानंतर त्यांना machindranath म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी शबरी विद्येची देखील निर्मिती केली होती. ही विद्या इतकी शक्तिशाली होती की त्यासमोर हनुमानांना देखील हार मानावी लागली
व त्यांना शाबरी विद्या प्रकट केली.
तर मित्रांनो, आम्ही आता तिथून निघालो होतो आणि सुप्यामध्ये आलो आहे. तर सुप्यातली MIDC जी कंपनी आहे, तर या कंपनीमध्ये माझ्या मामाच्या मुलाचा म्हणजे निखिल दादाचा कोणतरी फ्रेंड होता, म्हणजे मित्र होता, तर त्याला भेटायचं होतं म्हणून आम्ही MIDCमध्ये आलो होतो. तर तुम्ही पाहू शकता एवढं सुंदर वातावरण इथं झालेलं आहे मित्रांनो.
असं मन मोहून टाकणारं वातावरण येते, एकदम सुंदर नजारा. तर आता त्याला भेटू आणि रिटर्न निघूया. चलो ते भेटू मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असंच प्रेम राहू द्या.